ऐकताय ना सर्व? एक मूर्ख रेल्वेनं चालला आणि त्याला रिझर्वेशनचं एकदम वरचं सीट भेटलं. तीन सीट असतात ना, एक दोन तीन, आणि त्याला एकदम टॉपचं सीट मिळालं. मग ते रेल्वेत बसल्यावर त्याला जुलाब लागल्या. जुलाब वाटतं ना सगळं, हां, जुलाब लागल्या. मग ते सारखं वरच्या सीटवर चढायचं, पुन्हा त्या लॅट्रिनकडं संडास बाथरूमकडं खाली उतरायचं. दिवसभराच्या प्रवासात ते खालीवर खालीवर करून थकून गेले. जसं घरी आलं तसं पटकन खाली बसलं. बायको म्हणे एवढं थकायला काय झालं? तो म्हणे अगं रेल्वेत बसलो आणि रिझर्वेशनचं एकदम वरचं सीट भेटलं म्हणे आणि जुलाब लागल्या. मग सारखं वरच्या सीटवर चढा खाली उतरा, वरच्या सीटवर चढा खाली उतरा, हातापायात काही ताकद राहिली नाही म्हणे. बायको हुशार होती. ते म्हणे तुम्हाला वरच्या सीटवर चढायचा खाली उतरायचा त्रास होत होता तर तुम्ही खालच्या सीटवर बसलेल्याला विनंती करायची, बाबा माझी तब्येत बरी नाही, तुम्ही माझ्या सीटवर बसा, मी तुमच्या सीटवर बसतो. असं म्हणलं असतं तर कुणी ऐकलं नसतं का? तो म्हणे ऐकलं असतं. मग तुम्ही का नाही म्हणले? तो म्हणे एवढी साधी गोष्ट मला कळना हवे, पण खालच्या सीटवर कोणी बसलेलंच नव्हतं, मी विचारू कुणाला? हे ज्यांना कळलं नाही त्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ.